प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण करमाळ्यात नारायण पाटील यांच्यासाठी मोहिते पाटलांची जोरदार मोर्चे बांधणी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. karmala विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी अटीतटीचा राजकीय सामना पाहायला मिळेल. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत karmala विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे sharad pawar यांच्या पक्षाचे नारायण पाटील हे उमेदवार असतील, तर महायुतीकडून ajit pawar यांच्या पक्षाकडून sanjay mama shinde हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. sanjay mama shinde हे करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत. sanjay mama shinde हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहयोगी सदस्य आहेत. म्हणजे एक प्रकारे sanjay mama shinde हे सध्या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं sanjay mama shinde विरुद्ध माजी आमदार नारायण पाटील असा अटीतटीचा राजकीय सामना हा karmala विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. नारायण पाटील हे mohite patil यांचे समर्थक म्हणून त्यांना ओळखलं जातं. लोकसभा निवडणुकीत माजी आमदार नारायण पाटील यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी करमाळ्यामधून माजी आमदार नारायण पाटील यांची उमेदवारी सुद्धा एक प्रकारे डिक्लेअर केलेली आहे. नारायण पाटील यांच्या पाठीमागं mohite patil यांचं पाठबळ आहे. माजी आमदार नारायण पाटील यांना निवडून आणण्यासाठी mohite patil आपली संपूर्ण ताकद यावेळी खरं तर पणाला लावतील. karmala विधानसभा मतदारसंघामधून dhairyashil mohite patil यांना निर्णायक असं एक्केचाळीस हजार मतांचं लीड मिळालेलं आहे. त्यामुळं mohite patil गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्याचबरोबर नारायण पाटील असतील, त्याचबरोबर रा-, sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ मिळालेलं आहे. karmala विधानसभा मतदारसंघामध्ये अनपेक्षित असं एक्केचाळीस हजार मतांचं लीड हे mohite patil यांना मिळालेलं आहे. हे लीड मिळवून देण्यामध्ये अनेक नेत्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्यामध्ये माजी आमदार jayvwantrao jagtap यांची भूमिका ही महत्त्वाची राहिली.
karmala कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत mohite patil यांनी jayvwantrao jagtap यांना मदत केली आणि त्या मदतीच्या बदल्यात खरं तर लोकसभा निवडणुकीत धैर्यशील mohite patil यांच्यासाठी jayvwantrao jagtap यांनी काम केल्याचं दिसत आहे. सध्या mohite patil हे नारायण पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत आणि त्यांनी एकंदरीत karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये किंवा karmala विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात लक्ष घातल्याचं दिसत आहे. karmala पंचायत समितीच्या पंचायत समितीमध्ये आढावा बैठक घेतल्यानंतर धैर्यशील mohite patil यांनी नारायण पाटील यांना बरोबर घेऊन माजी आमदार jayvwantrao jagtap यांची भेट घेतली. अर्थातच धैर्यशील mohite patil, माजी आमदार नारायण पाटील, माजी आमदार jayvwantrao jagtap यांच्या भेटीमुळे आगामी विधानसभा निवडणुकीत माजी आमदार jayvwantrao jagtap यांचं मत किंवा यांचा पाठिंबा हा ना-, माजी आमदार नारायण पाटील यांना मिळेल अशा पद्धतीची चर्चा ही करमाळ्यामध्ये सध्या सुरू असल्याचं दिसत आहे. मागील विधानसभा निवडणुकीत jayvwantrao jagtap यांच्या पाठिंब्यामुळेच खरं तर sanjay mama shinde हे आमदार म्हणून निवडून येऊ शकले, परंतु यावेळच्या विधानसभा निवडणुकीत jayvwantrao jagtap यांचा पाठिंबा sanjay mama shinde यांच्याऐवजी माजी आमदार नारायण पाटील यांना दिसत आहे. त्यामुळे अर्थातच नारायण पाटील यांना निवडून येण्याची संधी ही जास्त दिसत आहे. mohite patil यांची भूमिका ही खरं तर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेहमीच महत्त्वाची राहिलेली आहे. परंतु दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस अशा जवळजवळ दहा वर्ष सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात mohite patil यांच्या गटाची एक पिछेहाट होताना दिसत होती. परंतु धैर्यशील mohite patil यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळाल्यामुळं mohite patil गटाचा आत्मविश्वास वाढल्याचं दिसत आहे. त्यामुळं karmala असेल, माढा असेल, सांगोला असेल, त्याचबरोबर माळशिरस विधानसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये संघ असेल, यामध्ये जे आमदार निवडून येतील ते निवडून येण्यामध्ये खरं तर mohite patil गटाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. mohite patil यांनी लोकसभा निवडणुकीत किंवा लोकसभा निवडणुकीपूर्वी भूमिका घेतल्यामुळेच खरं तर माढ्यामध्ये आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे खासदार निवडून येऊ शकले. mohite patil यांची राजकीय ताकद ओळखण्यात भारतीय जनता पक्ष कमी पडला, परंतु mohite patil यांची राजकीय ताकद आणि राजकीय प्रभाव हा sharad pawar यांना चांगलाच माहीत आहे. त्यामुळे sharad pawar यांनी अलगदपणे mohite patil यांना आपल्या बाजूला वळवण्यात यश मिळवलं आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीत madha loksabha तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि सोलापूरमध्ये काँग्रेस पक्षाचा फायदा झाला. mohite patil यांच्या प्रभावामुळे माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, karmala, माढा तसेच सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचं बळ वाढलेलं आहे आणि विशेष करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बळ वाढलेलं आहे. एकंदरीत या चारही चार ते पाच मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार असतील ते उमेदवार निवडण्यामध्ये किंवा त्यांना उमेदवारी देण्यामध्ये mohite patil म्हणजेच vijaysingh mohite patil यांची भूमिका ही महत्त्वाची राहणार आहे. आणि विशेष करून mohite patil कुटुंबातील तरुण फळी खरं तर या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार ranjeetsingh mohite patil, त्याचबरोबर खासदार धैर्यशील mohite patil यांची राजकीय सक्रियता ही मोठ्या प्रमाणात दिसत आहे. जरी ranjeetsingh mohite patil हे तांत्रिकदृष्ट्या भारतीय जनता पक्षामध्ये असले तरी सुद्धा ते केव्हाही घरवापसी करू शकतात, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करू शकतात, अशा प्रकारच्या चर्चा सुद्धा खरं तर madha loksabha मतदारसंघामध्ये होताना दिसतात. त्यामुळे एकंदरीत karmala विधानसभा मतदारसंघामध्ये नारायण पाटील यांच्या पाठीमागं खरं तर mohite patil यांनी आपली राजकीय ताकद उभी केल्याचं दिसत आहे. त्यामुळं नारायण पाटील यांचा आत्मविश्वास वाढल्याचं दिसत आहे. मागील निवडणुकीत केवळ चार ते पाच हजार मतांच्या निसटत्या फरकाने खरं तर नारायण पाटील यांचा पराभव झालेला आहे. परंतु यावेळी sharad pawar यांची ताकद असो अथवा mohite patil यांची ताकद असो आणि एकंदरीत महाविकास आघाडीचं एकत्रित बळ असो, हे नारायण पाटील यांच्या पाठीशी असणार असल्यामुळं अर्थातच आणि लोकसभा निवडणुकीत करमाळ्यामध्ये जवळजवळ एक्केचाळीस हजार मतांचं लीड जे dhairyashil mohite patil यांना मिळालेलं आहे, त्यामुळं हे सर्व पाहता करमाळ्यामध्ये नारायण पाटील यांची बाजू ही सध्या तरी वरचढ वाटत आहे. त्यामुळं mohite patil हे खरं तर किंग मेकरच्या भूमिकेत आपल्याला पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळतील. परंतु त्याचबरोबर jayvwantrao jagtap म्हणजेच माजी आमदार jayvwantrao jagtap यांचीही भूमिका ही खरं तर विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे आणि ते तेच ओळखून mohite patil यांनी म्हणजेच dhairyashil mohite patil यांनी jayvwantrao jagtap यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये खरं तर नारायण पाटील हे बी हे हेही सहभागी होते. त्यामुळे एकंदरीत mohite patil यांनी विधानसभेसाठी जोरदार मोर्चे बांधणी चालू केलेली आहे. करमाळ्याचे विद्यमान आमदार sanjay mama shinde हे mohite patil यांचे पारंपरिक विरोधक मानले जातात आणि लोकसभा निवडणुकीत karmala असेल किंवा माढा असेल या विधानसभा मतदारसंघामधून लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून देऊ अशा प्रकारच्या वल्गना खरं तर शिंदे बंधूंनी केल्या होत्या, परंतु त्या सम वल्गना खरं तर फोल ठरलेल्या आहेत. माढ्यामध्ये बावन्न हजार मतांचं लीड dhairyashil mohite patil यांना मिळालं तर करमाळ्यात एक्केचाळीस हजार मतांचं लीड मिळालं. त्यामुळं माढ्यामध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांच्याही अडचणी वाढलेल्या आहेत, तर करमाळ्यामध्ये sanjay mama shinde यांच्याही अडचणी वाढल्याचं दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.